मी डॉक्टर दयानंद जटनुरे प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था धाराशिव सदर पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सर्व पत्रकार बांधव सर्वप्रथम कर स्वागत करतो आणि या विषयाची माहिती देण्यासाठी आज खास पत्रकार परिषद बोलावण्यात आलेली आहे की राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे अर्थात एस सी ई आर टी या नावाने या कार्यालयाला ओळखलं जातं त्याचे संचालक आय एस अधिकारी माननीय राहुल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जर्मन भाषा प्रशिक्षण केंद्र प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्थापन केले जात आहे ते आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा स्थापन केलं जात आहे या प्रमुख विषयावरती आजची पत्रकार पर परिषद आपण आयोजित केलेली आहे यामध्ये मोफत मार्गदर्शन केलं जाणार आहे हे मार्गदर्शन कोणाला आणि कशासाठी हा जो विषय आहे तो विषय असा आहे जर्मनी या देशामध्ये ओटेनबर्ग राज्यात जे कौशल्ययुक्त मनुष्यबळ लागणार आहे त्याची मागणी जर्मनी या देशाने आपल्या राष्ट्राकडे केलेली आहे त्याची संख्या पाच लाख आहे आणि आपल्या देशातील नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार उपलब्ध होणार असल्याकारणाने आणि तशा प्रकारचं कौशल्ययुक्त मनुष्यबळ आपल्याकडे उपलब्ध असल्याने आपण जर्मनीच्या राज्याबरोबर एक करार केलेला आहे की तुम्हाला हे मनुष्यबळ आम्ही उपलब्ध करून देतो मात्र त्यातली एक प्रमुख अट अशी आहे की आपलं जे मनुष्यबळ तिथं जाईल किंवा काम करेल त्यासाठी त्यांना किमान संभाषण जर्मनीमधून किंवा जर्मनी या भाषेमधून त्यांना करता आलं पाहिजे या दृष्टिकोनातून संभाषण दर्जाची जर्मनी भाषा शिकवण्यासाठी राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने हा आंतरराष्ट्रीय करार केलेला आहे आणि या कराराअंतर्गत जर्मन भाषा प्रशिक्षण केंद्र धाराशिव येथे पाच वर्गसंख्येने सुरू करण्यात आलेले आहे त्यासाठी नावनोंदणीची लिंक राज्याकडून देण्यात आलेली आहे त्यावरती त्या त्या जे इच्छुक आहेत त्या लिंकवरती नाव नोंदणी करायची आहे आणि त्यांना त्या जिल्ह्यातल्या प्रशिक्षण केंद्रावरती प्रत्यक्ष लिंक नोंदणी करणारे क्वालिफाईड आहेत का आपल्याला जर्मनीला पाठवण्यासाठी जे मनुष्यबळ तयार करायचे तेच आहेत का याची शहानिशा करून अंतिम वर्गामध्ये जर्मनी भाषा शिकू शकणाऱ्यांची निवड केली जाणार आहे आणि त्यांना या ठिकाणी जर्मनी भाषेचं शिक्षण संभाषण येईल एवढ्या सामान्य स्वरूपामध्ये दिलं जाणार यामध्ये पहिल्या टप्प्यात आपण स्थानिक स्वराज्य संस्थेतील अर्थात जिल्हा परिषद शाळा नगरपरिषद आणि शासकीय शाळा या शाळेतील शिक्षकांनासुद्धा याच्यामध्ये नोंदणी करण्यासाठी आपण मान्यता दिलेली आहे ते याच्यासाठी की मोठ्या प्रमाणामध्ये जर नोंदणी झाली तर प्रशिक्षण इथल्या स्थानिक पातळीवरती देणारा एक प्रशिक्षक तयार व्हावा हा त्या पाठीमागचा हेतू आहे प्रशिक्षक तयार करणे आणि प्रत्यक्ष शिकणाऱ्यांना प्रशिक्षण देणे या दोन्ही हेतूने आपल्याला जर्मन भाषा प्रशिक्षण केंद्र धाराशिव या ठिकाणी सुरू करायचे आहे याची व्यापक प्रमाणामध्ये प्रसिद्धी मिळावी त्याचा प्रचार मिळावा लोकांच्या रोजगारांचा हा विषय आहे या हेतूने आपण याला प्रचार प्रसिद्धी देऊन सहकार्य करावं या हेतूने आजची पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली होती धन्यवाद जिल्हा विशेष कोटा काय नाही जितके नोंदणी करतील तेवढ्या सर्वांसाठी प्रशिक्षण देण्याचं नियोजनमध्ये जी पाच ठिकाणं आहेत त्या पाच ठिकाणामध्ये हे कार्यालय जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था येथे वर्ग देण्यात आलेला आहे जिल्हा परिषद मुलींची शाळा अर्थात जुनं मल्टीपर्पज आपण हे म्हणतो तिथे दोन वर्ग देण्यात आलेले आहेत आणि तिथेच मुलांची शाळा तिथे दोन वर्ग देण्यात आलेले आहेत ओसला प्रवेशासाठीची पात्रता आहे जे प्रशिक्षक म्हणून प्रवेश घेणार आहेत ते शिक्षक असले पाहिजे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आणि ज्यांना प्रशिक्षण घ्यायचं आहे ते गृहविभाग आय टी आय विभाग परिचारिका या ठिकाणी शिक्षण घेत असलेले विद्यार्थी किंवा ज्यांचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे ते याच्यासाठी असल्यामुळे हा अचिव्हमेंट लेवल संभाषण तात्पुरच्या स्वरूपातलं जे संभाषण असतं तेवढ्या संभाषणापुरताच आहे त्याच्यामुळे हा जास्तीत जास्त दोन महिन्यापर्यंत हा कोर्स पूर्ण होऊ शकतो हे निशुल्क दिलं जाणार आहे आणि त्यांना याच्यावरती कुठल्याही प्रकारचा खर्च वगैरे केला जाणार ही भाषा शिकण्यासाठी जर्मनी काही प्रशिक्षक शिक्षक येणार आहे त्या बाबतीतलं सद्यस्थिती तिथं नियोजन नाही ऑनलाईन स्वरूपामध्ये आपण शिकवलं जाणार ऑनलाईन ऑनलाईन त्यांचा जो जॉब असेल हे मल्टी जॉबसाठीचा आहे ज्याच्यामध्ये ड्रायव्हर सुद्धा समाविष्ट आहे प्लंबर समाविष्ट आहे त्या त्यामुळे त्याचा जो जॉब असेल त्याच्यानुसार पुढे जॉब देणं घेणं आणि त्याचा पगार याचं नियोजन वेगळं आहे हे फक्त भाषा प्रशिक्षण केंद्र याच्यापुरतंच मर्यादित दररोज विद्याच जगणार आहे हे प्रशिक्षण घेणाऱ्यासाठी सोयीचा वेळ कोणता आहे या वेळेनुसार okay. कार्यालयीन दिवसाचा जो वेळ आहे तो पूर्ण वेळा आम्ही प्रशिक्षण केंद्र सुरू ठेवणार आहोत आणि प्रशिक्षण घेण्यासाठी येणाऱ्याच्या वेळेनुसार आम्ही त्यांना हे प्रशिक्षण देणार या प्रश प्रशिक्षण प्रमाणपत्र कोण देणार आहे राज्य प्रशिक्षण संस्था देणार त्याचं परीक्षा नंतर परीक्षा होणार नाही याच्यामध्ये परीक्षा होणार नाही लेखी परीक्षा पास होणे वगैरे असा काही विषय नाही संभाषणाचा हा विषय असल्यामुळे परीक्षा नाही